दोन प्रकार असतात. छत्रपती शिवाजी महाराजाच्या पाठीवरती काय होतं? ढाल होती, होती ना? शाबास. आणि हातात काय होती? तलवार. पाठीवरची ढाल काय सांगत होती? बचाव सांगत होती. अ? आणि तलवार काय सांगत होती? तलवार आक्रमण सांगत होती. आलं लक्षात? आणि शिवाजी महाराजांना ढाल पाठीवर का ठेवली होती? कारण पाठी मागून वार करणारे अवलादी आमच्याकडं जाग्या जाग्यावर आहेत हे महाराजांना माहित होतं आणि म्हणून त्यांनी ढाल पाठीवरती ठेवली होती. आत्ताही बघा तुम्ही, स्वजातीय, आज मी प्रत्येक कीर्तनात सांगतोय, भुजबळ एवढा बोलतोय, तर आमचे म्हणणारे ज्याच्यासाठी आम्ही सख्या भावाच्या डोक्यात काठी घातली, ज्याच्या समयासाठी आम्ही.